दरम्यान पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातील संघर्ष थांबण्याऐवजी दिवसेंदिवस वाढत चाललाय. यावर्षी ऑक्टोबरमध्ये पाकिस्ताननं अफगाणच्या सीमावर्ती भागामध्ये हवाई हल्ला केला होता आणि त्यानंतर अफगाणिस्ताननं देखील आता पाकिस्तानला जोरदार उत्तर देत थेट पाकिस्तानी सैन्य चौक्यांना टार्गेट करत हल्ला चढवला. त्यानंतर आता पुन्हा एकदा पाकिस्ताननं मध्यरात्रीच्या सुमारास अफगाणिस्तानवर मोठा हल्ला केलाय. त्यामध्ये दहा निष्पापांचा बळी गेलाय. पाहूयात एक रिपोर्ट.
पाकिस्तानचा अफगाणिस्तानवर पुन्हा हवाई हल्ला. पाकिस्तानच्या हल्ल्यात दहा जणांचा मृत्यू. पाकिस्ताननं नऊ निष्पाप चिमुकल्यांचा बळी घेतला. पाकिस्ताननं सोमवारी रात्री पुन्हा एकदा अफगाणिस्तानवर हवाई हल्ला केला. पाकिस्तानच्या हल्ल्यात दहा निष्पाप जीवांचा बळी गेलाय, ज्यात नऊ लहान मुलं आणि एका महिलेचा जीव गेलाय. तालिबानचे प्रवक्ते जबीउल्ला मुजाहिद यांनी दिलेल्या माहितीनुसार अफगाणिस्तानच्या खोस्त प्रांतातील एका घरावर हा हल्ला करण्यात आला. रात्री सुमारे बारा वाजता पाकिस्तानी विमानांनी गरबस जिल्ह्यातील मुगलगई परिसरात एका घरावर बॉम्ब हल्ला केला. या हल्ल्यात पाच मुलं, चार मुली आणि एका महिलेचा मृत्यू झालाय. हल्ला करण्यात आलेलं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. या हल्ल्याचे काही धक्कादायक आणि हृदयद्रावक व्हिडिओ समोर आले. पाकिस्ताननं कुनार आणि पक्तिका प्रांतातही छापे टाकल्याची माहिती तालिबान सरकारनं दिली आहे. या चार नागरिक जखमी झाले. या घटनेवर पाकिस्तानच्या लष्कराकडनं आणि परराष्ट्र मंत्रालयाकडनं अद्याप कोणतीही माहिती मिळाली नाही. महत्वाची बाब म्हणजे पाकिस्ताननं हा हल्ला पक्तिका प्रांतातील बर्मल परिसरात केला. हा भाग तेहरीक ए तालिबान पाकिस्तान अर्थात टीटीपीचा गड जमात उल अहरारचा गड मानला जातो. हा हल्ला पाकिस्तानच्या पेशावर इथल्या फेडरल कॉन्स्टेब्युलरी मुख्यालयावर झालेल्या आत्मघातकी हल्ल्यानंतर करण्यात आला. त्याची जबाबदारी टीटीपीचा गट जमात उल अहरारनं घेतली. पाकिस्ताननं यापूर्वीही अफगाणिस्तानवर अशाच प्रकारचे हल्ले केले. दोन्ही देशात गेल्या काही महिन्यांपासून तणाव वाढतोय. ऑक्टोबरमध्ये झालेली युद्धविरामाची चर्चा ही अपयशी ठरली. पाकिस्ताननं अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारला टीटीपीला आश्रय देऊ नका अशी मागणी केली होती. दरम्यान पाकिस्तानच्या या हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील तणाव अजून वाढण्याची शक्यता आहे. तालिबानकडनं प्रत्युत्तरादाखल कारवाई होऊ शकते. त्यामुळे दक्षिण आशियातील परिस्थिती अस्थिर होण्याची भीती आहे. कारण या हल्ल्यानंतर तालिबान सरकारच्या प्रवक्त्यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. इतकंच नाही तर पाकिस्तानला योग्य उत्तर दिलं जाईल असा इशाराही दिलाय.
دغه خال د ماما ګوند دی.
तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी क्रूरता पाहिली आहे. ती लहान मुले, एक महिला आणि नऊ मुलं मारली गेली. हे माझ्या चुलत भावाचं कुटुंब आहे, ज्याने कुटुंबातली दहा सदस्य गमावले. आम्ही आंतरराष्ट्रीय समुदायाला पाकिस्तानी राजवटीची क्रूरता थांबवण्याची विनंती करतो, कारण ही पहिलीच वेळ नाही, त्यांनी खोस्तमध्ये यापूर्वी असे हल्ले केले आहेत.
کیږي په ناحقه باید پوښتنه.
بمبار کیږي، په میږ جنګ کیږي.
रात्रीचे बारा वाजले होते जेव्हा ड्रोन उडत होता. ते कुठून आणि कोणी आणले हे माहिती नाही, परंतु यामुळे घरं उद्ध्वस्त झाली आहेत. ते गाझी मोहम्मद खानचा मुलगा शरीयत खानचा आहे. त्याने कोणत्याही सरकारमध्ये हस्तक्षेप केला नाही. तो येथे गरीब जीवन जगतो. त्याची बेड आणि वस्तू बघा, सगळं काही उद्ध्वस्त झालं होतं.
نوستي چې تو سره رضا وکړي.
महत्वाची बाब म्हणजे पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर हा हल्ला त्यावेळी केलाय जेव्हा तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी भारत भेटीवर होते. पाकिस्तानचा अफगाणिस्तान सोबतचा व्यापार ठप्प झाल्यानंतर अझीझी यांचा हा भारत दौरा. पाकिस्ताननं अफगाणिस्तान सोबतच्या आपल्या प्रमुख भूसीमा बंद केल्या, ज्यामुळे अफगाण व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः फळांच्या निर्यातीवर याचा परिणाम झालाय. अफगाणिस्तान पाकिस्तानला कोळसा, साबण, दगड, काजू आणि ताजी फळं निर्यात करतो, तर अफगाणिस्तान पाकिस्तानमधनं सिमेंट, औषधं, पीठ, स्टील, कपडे आणि भाज्या आयात करतो.
لس بجې وې چې ډرون طیاره ګرځېده.
पहिला हल्ला काल रात्री उशिरा सव्वा दोन वाजता झाला. जेव्हा आम्ही जागे झालो, दहा वीस मिनिटांनी दुसरा हल्ला झाला. जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा पाच सहा मुलं जखमी होती. आम्ही त्यांना रुग्णालयात नेलं.
دا کې هیڅ په د په د یوه محکمه کې د مداخلې نه دي کړي.
ظلم خو تاسو خپل ولدان
हे सामान्य लोकांचं घर आहे जे सरकारशी किंवा कोणत्याही गटाशी संबंधित नाही आहे. म्हणजेच त्यांचं सरकारप्रती कोणतंही कर्तव्य नाही.
دا منځ ترې زمان دی
हे वहाब हाजी आणि गुलाब हाजी यांचं घर आहे.
لس نفره کورنۍ غړي سویر کړل. نو نړیوال نامه دا ایله.
सीमा बंद झाल्यानंतर तालिबान सरकारनं आपल्या व्यापाऱ्यांना पाकिस्तानवर अवलंबून राहू नका आणि इतर देशांशी व्यापार वाढवा असा सल्ला दिला. अझीझी यांनी व्यापाऱ्यांना मध्य आशियाई देशांकडे वळण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे त्यांचा भारत दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. दरम्यान पाकिस्तानच्या हल्ल्यानं तालिबान सरकार आता चांगलंच आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारताचा मित्र देश आणि शत्रू देशातील या संघर्षाचा परिणाम भारतावर होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. Bureau report, N D T V Marathi.